इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 कप भरेल एवढं बेसन पीठ घेतलं आहे. हा झाला पहिला कप आणि इथे हा अर्धा कप गच्च भरून हे बेसन पीठ घेतलं होतं. आता ह्याच्यात साधारण 2 टेबलस्पून आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं, थोडासा हिंग टाकायचा आणि अगदी किंचितशी हळद टाकायची. त्यानंतर 2 चमचे ह्याच्यात साखर टाकून घेतली आहे आणि आता 1 कप मी इथे ताक घेतलेलं आहे. ताक नसेल तर आपण इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकतो. मी इथे सुरुवातीला 1 कप ताक टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात आपण ताकाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. दही वापरत असाल तर त्यासाठी 0.75 कप दह्याचा तुम्ही इथे वापर करा, जे फ्रेश दही असतं, आणि बाकी मग जेवढं लागेल तेवढं पाण्याचा वापर करा. आता अजिबात आपल्याला याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण इथे मी अगदी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. ह्याच्यात अजिबात गुठळ्या नाही आहे. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. आता एका ताटाला इथे मी तेल लावून घेते. आपल्याला ज्या भांड्यात हे वाफवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनटं हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर यात 1 टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलं. जे आपलं खाण्याचं तेल असतं ते कुठलंही तेल इथे वापरू शकतो. तेल टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केलं आणि आता हे सगळं चांगलं छान फेटून घेतलं. रवा आपण कमी टाकला आहे त्यामुळे याला खूप जास्त वेळ आपल्याला रेस्ट देण्याची गरज नाही आहे. आता याच्यात एक जे 10 रुपयाचं इनोचं सॅशे असतं तेवढा इनो टाकायचा, म्हणजे साधारण 1 टीस्पून एवढा इनो आपल्याला याच्यात टाकायचा आहे. इनो नसेल तर पाव चमचा तुम्ही खाण्याचा सोडा इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर हे पटापट फेटून घ्यायचं. मिश्रण हलकं फुलकं झालं आणि फुलून वरती आलं की त्यानंतर तेल लावलेल्या ताटात किंवा ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. आता एका कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं आहे, त्यावरती हे मिश्रण टाकून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून थोडंसं लाल तिखट यावरती भुरभुरून घ्यायचं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त छान दिसावं याकरता हे तिखट हे वरून टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे ढोकळे साधारण 20 मिनटं छान वाफवून घ्यायचे. आता आपले ढोकळे तिकडे वाफवत आहे तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, म्हणजे साधारण 2 टेबलस्पून. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची अशी उभी कट करून टाकायची. थोडंसं याच्यात हिंग टाकायचा. त्यानंतर 1 चमचा ह्यात तीळ टाकून घेतलेत. 2 चमचे जे आपली साधी साखर असते ती ह्याच्यात टाकली आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1 ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं, साखर वितळेल इथपर्यंत. साखर वितळली की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि शेवटी ह्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ तुम्ही टाकू शकता चवीसाठी. आता हे आपलं जे फोडणीचं पाणी होतं ते तयार झालेलं आहे. इकडे पहा, साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपला जो dhokla आहे तो सुद्धा छान तयार झालेला आहे. त्यामध्ये चमचा टाकून पाहिला तर कोरडा बाहेर आला, म्हणजे आपला dhokla इथे अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. dhokla थोडासा 5 ते 10 मिनिटं थंड होऊ द्यायचा. त्यानंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी गरम असताना जर तुम्ही dhokla कट केला तर ते व्यवस्थित कापलं जाणार नाही, शिवाय तो ताटाला चिकटून बसेल आणि व्यवस्थित निघणारही नाही. तर त्यामुळे हा dhokla थोडासा थंड झाल्यानंतरच आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता हे पहा, आपल्याला हवे तेवढे छोट्या मोठ्या आकारात हे ढोकळ्याचे काप करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे फोडणीचं पाणी बनवलेलं होतं ते या ढोकळ्यावरती आवश्यकतेप्रमाणे टाकायचं. काही लोकांना हे पाणी जास्त टाकलेलं आवडतं तर काही लोकांना फक्त तेलाची फोडणी आवडते. तुम्हाला कशी फोडणी आवडते हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आवश्यकतेप्रमाणे फोडणीचं पाणी टाकून घेतल्यानंतर आपला हा जो dhokla आहे हा आता सर्व करण्यासाठी तयार आहे.
हा dhokla बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. या बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यात 1 वाटी रवा टाकून घेतलाय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलाय. अगदी थोडासा म्हणजे चिमूटभर हिंग टाकून घेतलाय. त्यासोबतच हे मी 2 चमचे साधी साखर टाकून घेतली. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेतले. त्यानंतर याच्यात 1 वाटी दही टाकून घेतलंय. आता हे घरचं दही आहे जे खूप जास्त आंबट नाहीये, त्यामुळे मी 1 वाटी इथे वापरलंय. जर तुमचं दही जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे हे अर्धा वाटी वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 1 वाटी पाणी टाकून घेतलंय. तर 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी दही आणि 1 वाटी पाणी असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. आता हे चांगलं फेटून घ्यायचंय. जर तुम्ही दही अर्धी वाटी वापरत असाल तर पाणी मात्र 1.5 वाटी तुम्हाला इथे वापरावं लागेल. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे चांगलं फेटायचं, साधारण 3 ते 4 मिनिटं छान फेटून घ्यायचं, म्हणजे याच्यात थोड्याफारही गुठळ्या राहणार नाही. तर इथे हे जे ढोकळ्यांसाठीचं मिश्रण आहे ते आपलं तयार आहे. पण आता याच्यात आपण रवा टाकलाय, त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवावं लागणार आहे. आता मिश्रण आपण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी ताटामध्ये हा dhokla बनवणार आहे, त्यामुळे ताटाला मी तेल लावून घेते. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ग्लास पाणी टाकून घेतलं. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचंय. 10 मिनिटांनी आपलं हे जे बॅटर आहे हे सुद्धा छान फुलून आलंय. पुन्हा हे छान एकजीव करून घेऊ आणि याच्यात अगदी थोडंसं म्हणजेच पाव वाटी आपण पाणी टाकून घेऊ, कारण हे जे बॅटर आहे हे मला खूप घट्ट वाटतंय, तर मी थोडं पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे छान फेटून घेतलं. आता ह्याच्यात आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे इनो म्हणजेच फ्रूट सॉल्ट टाकून घेतलंय. ते जे एक सॅशे असतं जे 10 रुपयाचं मिळतं ते सॅशे मी इथे टाकून घेतलंय. त्यावरती 2 चमचे पाणी टाकायचं आणि आता ही प्रोसेस अगदी पटापट करायची. आता हे सगळं अगदी पटकन मिक्स करायचं. 10-15 सेकंदाच्या आत हे छान मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे बॅटर किती छान फुलून आलंय आणि अगदी हलकं असं झालंय, छान बबल याला यायला लागलेत. आता लगेचच हे आपण जो dhokla वाफवायचं भांडं आहे त्यात टाकून घेऊ. म्हणजे मी इथे हे ताटात टाकून घेतलंय. आता हे ताट लगेचच कढईवरती ठेवू. पाणीसुद्धा कढईमधलं छान उकळलेलं आहे. आता याच्यावरती मी लगेचच हे ताट ठेवून घेते. आता वरून मी अजून एक दुसरं ताट झाकलं आणि हाय फ्लेमवरती हा जो dhokla आहे हा मी बरोबर 15 मिनिटं वाफवून घेतला. तर 15 मिनिटानंतर आपला हा जो dhokla आहे हा छान तयार झाला आहे. तर इथे आपला dhokla तयार आहे. आता लगेचच आपण तडका बनवून घेऊ. तर तडका बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल अगदी चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची, नाहीतर मग ती मोहरी कडवट लागते. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी अगदी छान तडतडले की लगेचच याच्यात 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या अशा मधोमध चिरून मी इथे टाकून घेतल्या. आता हे तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यानंतर लगेच याच्यात 1 चमचा तीळ आणि 1 चमचा साखर टाकून घेतली. आता हे अगदी मिनिटभर परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लो ठेवायची. जेव्हा आपण तीळ टाकत असतो तेव्हाच गॅसची फ्लेम लो करायची. हे परतून झालं की लगेच याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा आपल्याला किती पाणी हवंय त्या अंदाजाने आपण टाकू शकतो. पाणी टाकल्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची. अगदी थोडीशी उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. आणि तसंच ह्या पाण्यात तुम्ही चिमूटभर मीठ सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा पाण्याची चव खूप छान लागते. तर हे पहा, आता पाण्याला उकळी आली आहे, मी गॅस बंद केला. त्यानंतर इथे मी आता हा dhokla कट करून घेते. आपण जसे शंकरपाळी करतो तसे मोठे मोठे हे ढोकळ्याचे काप करून घेतले. त्यानंतर हे जे आपण साखरेचं पाणी बनवलंय किंवा तडका बनवलाय तो या ढोकळ्यावरती टाकायचा. तर हे पहा, मी हा dhokla असा उलटण्याने छान काढून दाखवते. खूप सुंदर असा dhokla तयार झालाय, खूप जाळीदार असा हा dhokla तयार झालाय.
तर हा dhokla बनवण्यासाठी इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलंय. हे बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आपला जो चहा पिण्याचा कप असतो त्या कपाचं मेजरमेंट मी इथे घेतलेलं आहे. तर इथे मी घेतलंय 2 कप बेसन पीठ आणि 2 कप बेसन पीठासाठी 2 चमचे मी इथे रवा घेतलेला आहे. त्याप्रमाणे 2 चमचे मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. ही आपली नॉर्मल साखर आहे, पिठी साखर मी इथे वापरलेली नाहीये. अगदी किंचितसं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. तर साधारण अर्धा चमचा एवढं मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला इथे हळद टाकायची आहे. तर हळद अगदी किंचित टाकायची, जास्त जर हळद टाकली तर मग ढोकळ्याचा रंग थोडासा लालसर होतो. आता हळद टाकल्यानंतर मी याच्यात 1 कप दही टाकून घेतलंय. हे फ्रेश दही आहे आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि हे व्यवस्थित एकजीव झालं की मग आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर इथे मी सुरुवातीला 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 कप पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ढवळून याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचंय. ह्याच्यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही, अगदी छान सॉफ्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचं, खूप जास्त पाणी एकत्र टाकायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ होईल आणि जर बॅटर पातळ झालं तर मग आपला dhokla छान फुलणार नाही. तर अशा पद्धतीने हे बॅटर इथे तयार झालंय. आता याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आपलं साधं जे आपण एरवी रिफाईंड तेल वापरतो तेच तेल आहे. हे तेल पण आपल्याला या मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. आता हे बॅटर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता dhokla वाफवण्यासाठी मी गॅसवरती एक भांडं ठेवलंय आणि त्याच्यात 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. सोबतच अशी जाळी ठेवून घेतली आहे. तर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर ते वापरा किंवा मग आपल्या साध्या कढईत हा dhokla वाफवला तरी चालेल. त्यानंतर हा dhokla बनवण्यासाठी मी कुकरचं भांडं वापरलंय. तर ह्याप्रमाणे भांड्याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. तर ह्याप्रमाणे मी या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेते. तुम्ही कुकरच्या भांड्याऐवजी ताटात किंवा एखाद्या थाळीमध्ये सुद्धा हा dhokla तयार करू शकता किंवा मग डायरेक्ट इडली पात्रात, इडलीच्या भांड्यातही हा dhokla आपण इडलीसारखा तयार करू शकतो. तर आता भांड्याला तेल लावून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतायत ही कन्सिस्टन्सी, आपल्याला बॅटर अगदी असंच पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ नको किंवा घट्ट नको. तर आता हे बॅटर इथे तयार आहे. आता या बॅटरमध्ये मी इनो टाकून घेते. तर इथे मी इनोचं हे पूर्ण पॅकेट वापरलेलं आहे. जे एक 10 रुपयाचे जे पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट मी इथे वापरलेलं आहे. आणि चमच्याचा अंदाज दिला तर आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचाभर एवढं हे इनो आहे.
आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय जेणेकरून हे इनो ॲक्टिवेट होईल. आता इनो टाकल्यानंतरची ही जी पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला खूप फास्ट करायला लागते. इनो टाकल्यानंतर हे इनो ह्या मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लवकर मिक्स करायचं, नाहीतर मग हे इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी व्हायला लागतो. तर ह्याप्रमाणे मी हे इनो या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बॅटर शक्यतो एकाच दिशेने फेटायचं. जेव्हाही आपण मिक्स करतो किंवा हे बॅटर फेटत असतो तेव्हा ते एकाच दिशेने फेटायचं असतं. तर आता हे बॅटर मी तेल लावून घेतलेल्या डब्यात ट्रान्सफर करून घेतलंय, काढून घेतलंय. आता हा डबा आपण या स्टीमरमध्ये ठेवायचा आहे. जे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यात मी हा डबा ठेवून घेतलाय आणि वरून ह्या कुकरचं किंवा या स्टीमरचं झाकण बंद करून दिलंय. आणि आता जवळपास 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आता हा dhokla आपला तयार होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीचा तडका बघू. तर इथे मी एका भांड्यात थोडंसं तेल घेतलेलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे एवढे हे तेल आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालं की मग त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या याप्रमाणे उभ्या अशा चिरून मी ह्याच्यात टाकून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि छान तळून घ्यायचंय. पुन्हा मी या तडक्यात थोडासा हिंग टाकून घेतलाय, हिंगाची चव खूप छान लागते. अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकल्यानंतर ह्याच्यात 2 चमचे किंवा आपल्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड हवाय त्यानुसार साखर टाकून घ्यायची. आपण आधी पण बॅटरमध्ये साखर टाकलेली आहे, त्या अंदाजाने इथे आपण ही साखर टाकून घ्यायची. तर मी इथे ही 2 चमचे साखर टाकून घेतलेली आहे आणि ही साखर आपल्याला पाण्यात विरघळून घ्यायची आणि हे पाणी थोडंसं उकळून घ्यायचं आहे. तर आता 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपला dhokla पण इथे तयार झालेला आहे. हा तुम्हाला मी काढून दाखवते. तर डबा आधी थोडासा गार होऊ द्यायचा, अगदी पूर्ण गार नाही पण थोडा कोमट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतरच हा dhokla आपण बाहेर काढायचा. हे पहा, तुम्ही बघू शकता इथे हा dhokla अगदी छान असा निघालेला आहे. आता मी तुम्हाला dhokla कट करून दाखवते. तर आपल्याला पाहिजे त्या आकारात छोटा किंवा मोठा आपण हा dhokla कट करू शकतो. अतिशय सुंदर, सॉफ्ट, स्पंजी आणि अगदी फुगलेला असा हा dhokla तयार झालेला आहे.
आणि तुम्ही हा dhokla पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही हा अजिबात बिघडणार नाही. जे माप किंवा जे मेजरमेंट मी इथे सांगितलेलं आहे त्याच मापाने जर तुम्ही हा dhokla बनवला तर अतिशय छान तुमचा हा dhokla तयार होईल. आता हा dhokla मी इथे कट करून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपण जे फोडणीचं पाणी बनवून घेतलेलं आहे, म्हणजे जो तडका बनवून घेतलेला आहे तो मी या ढोकळ्यावरती इथे टाकून घेतलेला आहे. खूप छान सुंदर असा हा dhokla इथे तयार झाला आहे. मी तुम्हाला दाखवते, अतिशय स्पंजी आणि खूप छान फुगलेला असा हा dhokla आहे.
ही इडली बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलंय 1 कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. 2 चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको. आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तरी इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, 10 रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचेत. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत.
तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलंय. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवरती हे जे dhokla किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, 10-12 मिनिटांनंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली dhokla तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये 2 चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये. थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवं आहे त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा dhokla इडली आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये dhokla वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली dhokla आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी 10 मिनिटात हा जो dhokla आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा nashta नक्की बनवू शकतो.
यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी रवा घेतलाय, त्यात अर्धी वाटी फ्रेश दही टाकून घेतलंय, 1 चमचा साखर टाकून घेतली आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स झालं की आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेतलंय. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय. यात गुठळ्या असायला नको. आता झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटं थोडासा रवा फुलू द्यायचा आहे. तोपर्यंत गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवू, जेणेकरून आपल्याला ढोकळे इथे वाफवता येतील. आता एका कुकरच्या भांड्याला मी आतून तेल लावून घेतलंय, जेणेकरून ढोकळे इथे चिटकणार नाहीत. आता 10 मिनिटांनंतर आपलं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने थोडंसं फुलून आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि थोडंसं घट्ट सुद्धा झालंय. आता याच्यात पुन्हा पाणी टाकायचंय आणि हे मिक्स करून याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचंय. खूप जास्त पातळ हे बॅटर असायला नको. हे पहा, अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय.
आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय 1 चमचा इनो किंवा मग आपले जे 10 रुपयाचं इनोचं पॅकेट असतं ते पूर्ण पॅकेट तुम्ही इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच हे पटकन मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर आपण ज्या कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं त्यात हे बॅटर काढून घ्यायचंय आणि पाणी उकळत ठेवल्यानंतर त्याच्यावरती जाळी ठेवायची आहे. जाळीवर हा कुकरचा डबा ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं हे ढोकळे वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ढोकळे इथे तयार झालेले आहेत. आता आपण याचा तडका बनवून घेऊ. आता तडका देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी तडतडली की मग याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि एक हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची सुद्धा तुम्हाला आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. थोडंसं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने हे एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपले हे जे रव्याचे ढोकळे आहेत हे आपल्याला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचे. त्यावरती आपण जो तडका बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने रव्याचे ढोकळे आपले इथे तयार झालेत.